आता जिल्हा परिषद नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज निवडणूक त्या संदर्भात आज मीटिंग बोलवलेली होती की कार्यकर्त्यांची मतं जाणून घेण्यासाठी. आणि परवा मुंबईला मीटिंग झाली, त्यावेळेला आदरणीय पवार साहेबांनी खासदार साहेबांवर, धैर्यशील मोहिते पाटलांवर जिल्ह्याचे म्हणजे पूर्वी ते त्यांच्या मतदारसंघात बघत होते, परंतु पूर्ण मतदारसंघामध्ये येऊन पण सोलापूर शहरात पुन्हा त्यांना लक्ष घालण्यासाठी त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे आता मिटिंगा चालू केलेली आहेत. आज मोहोळची झाली, अक्कलकोट असेल, मंगळवेढा असेल, या सर्व ठिकाणी आम्ही मिटिंग घेऊन कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेणार आहोत.
आज या ठिकाणी बैठक पार पडली, नेमकं काय ठरलं? स्वबळावरती आपण लढणार की स्थानिक?
नाही, स्वबळावरची तयारी करायची, परंतु आघाडीच्या लोकांना म्हणजे आघाडी जे काँग्रेस असतील किंवा उबाठा असेल, शिवसेना किंवा मनसे असेल, या सगळ्यांबरोबर विचारविनिमय करून या ठिकाणी आपण निर्णय घेणार आहोत.
खरं तर मोहोळ तालुक्याचे विद्यमान विद्यमान आमदार हे आपल्या पक्षाचे आहेत, परंतु आपल्या पक्षाच्या बैठकीला ते आज अनुपस्थित होते.
हां, नाही, त्यांना आम्ही कळवलं होतं. आता आम्ही माहिती घेऊ ती का आले नाहीत काय नाही, त्यांना विचारणा करू आम्ही.
तालुक्यातील अनेक पदाधिकाऱ्यांकडून असं देखील बोललं जात आहे की आपल्या शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या त्यांच्यावरती पक्ष कारवाई करावी, कारण ते इतर पक्षाच्या स्टेजवरती जातात आणि इतर पक्षाच्या कार्यक्रमात देखील हजेरी लावत असतात.
नाही, तसं जर कार्यकर्त्याचं मत असेल तर आम्ही वरिष्ठांच्या कानावर घालू, पवार साहेबांच्या अध्यक्षाच्या कानावर घालू आम्ही त्याबद्दल.
ना ना आता आज आले नाहीत आमदार साहेब, ठीक आहे, पण निवडणुकीच्या प्रचारात तर आमदार साहेब येतील का?
काय राष्ट्रवादी पक्ष कार्यकर्त्या बळावर चालतो. मग अध्यक्ष मी आलो काय आलो काय नाही आलो काय, कोण आलं काय नाही आलं काय, कार्यकर्ते चालूच राहणार आहे, गाडी चालूच राहणार आहे, लढत राहणारच आहे आम्ही. अध्यक्ष आहेत तिथं आता नवीन पदाधिकारी नेम नेमले जातील, पदाधिकारी जोरावर करू आम्ही.
विद्यमान आमदार असं भाषणातून बऱ्याच झालं की मी नावालाच तुतारीला तुतारीच आहे, अं, मी शिवसे शिवसेनेचाच आहे असं.
शिवसैनिक आहे.
आता काय निवडून तर राष्ट्रवादीवर आले, त्यामुळं त्यांनी आता ठरवायचं आहे काय करायचं, त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्यांनी बघू ते काय आता निवडणुकात आपल्याला समजेलच काय असेल.
पण ना एवढ्या सगळ्या लोकांनी मतं देऊन निवडून दिलं आमदाराला, पवार साहेबांच्या विश्वासावर म्हणून लोकांनी मतं दिली, त्या मताचा अपमान नाही का तुम्हाला?
बरोबर,
आपल्याला काय वाटतं?
ते आमदारांच्या लक्षात यायला पाहिजे आपण कुठल्या चिन्हावर आलो, काय केलं पाहिजे.